नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या उमेदवार आणि खासदार असणाऱ्या नवनीत राणा यांचा पराभव करत विजयी झालेले काँग्रेसचे बळवंत वानखेडे नेमके आहेत तरी कोण, पाहूयात आजच्या टॉप पॉलिटिकल इन्फोमध्ये. दोन हजार एकोणीस मध्ये अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा विजयी झाल्या होत्या. दोन हजार एकोणीस पासून सातत्यानं नवनीत राणा वेगवेगळ्या कारणामुळे चर्चेत होत्या. याच नवनीत राणा यांना काँग्रेसच्या बळवंत वानखेडेंकडून पराभवाचा सामना सहन करावा लागला. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना आणि कुठलाही राजकीय वारसा नसताना बळवंत वानखेडे यांचा सरपंच पदापासून सुरू झालेला प्रवास आज खासदारकीपर्यंत येऊन ठेपलाय. दोन हजार पाच मध्ये बळवंत वानखेडे हे लेहगाव ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणून विजयी झाले. पुढे लेहगावचे सरपंच म्हणून देखील बळवंत वानखेडे यांनी काम पाहिलं. अमरावती जिल्हा परिषदेच्या वित्त आणि आरोग्य खात्याचे सभापती म्हणून देखील बळवंत वानखेडे यांनी काही काळ काम पाहिलंय. दोन हजार पाच ते दोन हजार वीस पर्यंत बळवंत वानखेडे अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक म्हणून देखील विजयी झाले होते. दोन हजार नऊ मध्ये बळवंत वानखेडे यांनी पहिल्यांदा अपक्ष म्हणून दर्यापूर विधानसभेची निवडणूक लढवली. यामध्ये त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. पुढे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बळवंत वानखेडे यांनी Republican Party of India Gavai गटाकडून निवडणूक लढवली. मात्र यावेळी देखील त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली आणि त्यांना पराभवाचा सामना सहन करावा लागला. पुढे झालेल्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये बळवंत वानखेडे यांनी काँग्रेसच्या तिकिटावर दर्यापूर विधानसभेची निवडणूक लढवली आणि यावेळी जिल्ह्यातील सर्वाधिक मतं मिळवत बळवंत वानखेडे हे आमदार बनले. शांत तितकाच आक्रमक असा बळवंत वानखेडे यांचा स्वभाव असून सर्व पक्षीयांशी असणारे जिव्हाळ्याचे संबंध या बळवंत वानखेडे यांच्या जमेच्या बाजू आहेत.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.